तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल अखेर वंचितच्या लढ्याला यश विजयनगर येथील सभागृहास भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव विजयनगर येथील सभागृहास ग्रामसभा ठरावाप्रमाणे ग्रामपंचायतीने नाव न दिल्यामुळे ग्रामसेवक यांना विचारणा केली असता डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव शासन निर्णयानुसार देता येत नाही असा चुकीचा शासन निर्णय दाखवून दिशाभूल करून मान्यवरांची तुलना महापुरुषांबरोबर करून डॉ बाबासाहेब यांचा अवमान केला आहे त्यामुळे मिरज पंचायत समिती मिरज येथे आमरण उपोषण करण्यात आले त्यावेळी उपोषणकर्ते व गटविकास अधिकारी मिरज पंचायत समिती तसेच मिरज ग्रामीण पोलीस ठाणे मिरज वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा अध्यक्ष महावीर तात्या कांबळे मानवाधिकार संघटना जॉईंट सेक्रेटरी माननी वसंत खांडेकर मिरज तालुका महासचिव सागर आठवले यांच्यात बैठक होऊन ग्रामसभा ठरावात नमूद असलेल्या व जागेवर भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे असे ठरले तसेच इतर मुद्द्यावर चर्चा होऊन लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आले व दिनात बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी विजयनगर येथील सभागृहास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात आल्यामुळे वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष माननीय महावीर तात्या कांबळे यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या लढ्यास यश आले यामध्ये प्रामुख्याने वंचितचे जिल्हा अध्यक्ष महावीर तात्या कांबळे मानवता अधिकार जॉईंट सेक्रेटरी वसंत खांडेकर तालुका अध्यक्ष विशाल धेंडे तालुका महासचिव सागर आठवले वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे महासचिव अनिल मोरे सर, सम्यक विद्यार्थी जिल्हा निरीक्षक ऋषी माने भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्हा अध्यक्ष रुपेश तामगावकर जिल्हा उपाध्यक्ष अशोक लोंढे जिल्हा प्रवक्ते अनिल सावंत संघटक नितीन सोनवणे राकेश कुर्णे अनिल कांबळे संजय कांबळे अक्काताई बनसोडे शोभा आठवले रेखा मगदुम हिराबाई वंजिरे रामदास खांडेकर परशुराम कांबळे वैभव वंजारी मनोहर कांबळे सागर मरडे ज्योतिराम वंजिरे सुनील कांबळे सुनील खांडेकर ऋषिकेश मगदूम यांच्याबरोबर विजयनगरमधील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी मिरज शहर प्रतिनिधी महेश मोहिते